Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, Rama Agrotech ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज शेतकरी बांधवांबद्दल बोलायचं झालं तर तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून आभार की तुम्ही सर्वांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं. मित्रांनो, आज आपल्या या यूट्यूब चॅनलचे फॅमिलीचे तीस हजार सबस्क्राईब झालेले आहेत. तरी हेच सगळं झालं, हे सगळं शक्य झालं तुमच्यामुळेच मित्रांनो. त्यामुळं Rama Agrotech फॅमिलीतर्फे तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून आभार, मनापासून आभार. तर आपलं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो आपला लाडका YouTube channel Rama Agrotech official या चॅनलवरती आपला उपक्रम असतो, म्हणजे शेतकऱ्यांसाठी आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तो कार्यक्रम म्हणजे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
प्रश्न तुमचे उत्तर आमचे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे.
या कार्यक्रमामध्ये अठरावा एपिसोड आहे मित्रांनो आपला. या अठराव्या एपिसोडमध्ये द्राक्ष पिकावरचा चौथा एपिसोड आहे आपण.
हां,
तर चौथ्या एपिसोडपर्यंत आतापर्यंत आपण बघितलं होतं मित्रांनो की जसं की रान कसलं निवडायचं, त्याच्यामध्ये
म्हणजे पहिली पहिली अवस्था आपण बघितली की रोपाची लागवड म्हणजे वृष्टकची लागवड कशी करायची.
लागवड, हो,
त्यानंतर आपण दुसरा एपिसोड बघितला की वृष्टकचं कलम कसं कु कुठलं भरायचं, कलम भरल्यानंतर त्याची वाढ कशी करायची.
कलम कुठलं भरायचं, हो,
तिसरा एपिसोड बघितला आपण खरड छाटणी, खरड छाटणी ते म्हणजे एप्रिल छाटणी ते ऑक्टोबर छाटणी काडी तयार हा कालावधी बघितला.
खरड छाटणी, हो, काडी तयार करण्यापर्यंत,
जो आताचा जो एपिसोड आहे आता आपण जो बघतोय ते ऑक्टोबर छाटणी म्हणजे फळ छाटणी, फळ छाटणीपासून जे काय गोष्टी असतात रामा म्हणजे द्राक्षेमध्ये त्याच्यावर आपण एपिसोड तयार करणार आहे.
फळ छाटणीसाठी, बरोबर. तर पुन्हा एकदा तुमचं आजच्या या एपिसोडमध्ये सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आपण बघून घेऊया की चालू एपिसोडमध्ये आपण काय करणार आहे. तर काय सांगू शकता राहुल सर ह्या एपिसोडबद्दल?
तरी शेतकरी मित्रांनो, आताचा जो आपला एक द्राक्ष पिकावरचा जो चौथा एपिसोड आहे म्हणजे आपला जो प्रोग्राम आहे प्रश्न तुमचे उत्तर आमचे, यामधला द्राक्ष पिकावरचा हा चौथा एपिसोड आहे. ह्या चौथ्या एपिसोडमध्ये आपण आता आलो आहे आपली ऑक्टोबर छाटणी म्हणजे फळ छाटणी.
फळ छाटणी, हम्म,
म्हणजे छाटणी ऑक्टोबर छाटणी कुठल्या दिवशी केली जाते आणि कधी करायची. म्हणजे आता बघायला गेलं तर तसे ऑक्टोबर जी छाटणी असते ती साधारणतः तुमची August, September, October, November ह्या तीन ह्या तीन छाटणी असतात.
August, हम्म,
म्हणजे कोण छाटणी घेते पहिल्यांदा जो सुरुवातीला छाटणी घेतो आगाप छाटणी घेतो, तो जो दुसरी छाटणी असते ती मध्यंतरची छाटणी असते आणि तिसरी छाटणी असते ती शेवटची छाटणी म्हणजे ते एक्सपोर्ट छाटणी म्हणते त्याला.
आगाप, हम्म हम्म, बरोबर, हो,
मग आता बघितलं तर आपण आता आपण बघतो आता एप जी छाटणी चालू झाली ऑक्टोबर छाटणी, ऑक्टोबर छाटणीपर्यंत म्हणजे काय काम केलं जातं, म्हणजे ऑक्टोबर छाटणी करायच्या अगोदर काय केलं जातं, पहिल्यांदा जे परिपक्व काड्या असतात त्या परिपक्व काड्या ठेवल्या जातात, जे अपरिपक्व काड्या असतात ते काढून टाकले जातात.
हम्म, बरोबर, काढून टाकायचं,
ते तो आता हिथून पण आपण काडी पक्व कशी करायची, आता आपण बघितलं तर काडी पक्व करायची कशी आपण ती पहिल्या मागच्या एपिसोडमध्ये सांगितले की काडी पक्व करण्यासाठी कुठले कुठले उत्पादन वापरायचे आणि काडी पक्व कशी केली जाते.
हम्म हम्म हम्म, हो हो,
आता आपण आलेलो आहे फळ छाटणीला.
फळ छाटणी, हम्म,
फळ छाटणी आता हेतून आपण सुरुवात बघितली तर ह्याच्यातलं जे अपरिपक्व काड्या ते आपण काढून टाकल्या आणि जे हां आणि जे वेस्टेज पाने जे रोग रो रोगग्रस्त पानं आहेत किंवा जे रोगग्रस्त काड्या जे अपरिपक्व काड्या जे काळी काढून टाकले त्याचा आपण ते बाजूला काढून रानाच्या बाजूला काढून त्याचा विल्हेवाट लावायची.
काढून टाकणार म्हणजे विल्हेवाट लावायची, हम्म हम्म,
त्यानंतर आपण आलो शेणखत भरण्या, शेणखत भरून बेड ते तयार करून जे असेल ते शेणखत टाकून घेणे.
हो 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 हो,
मग तर इथं बघितलं तर आता आपण जी पहिली अवस्था चालू होते सुरुवातीची, काडी म्हणजे छाटणी केल्यानंतर त्याला पहिल्यांदा काय करतात शेतकरी, डॉर्मेक्स लावले जाते.
हम्म, बरोबर.
म्हणजे सगळ्या काड्या डॉर्मेक्समध्ये भिजवून घेतल्या जातात किंवा पुसून घेतल्या जातात.
हो, पुसून. हम्म.
त्यानंतर जे तीन चार दिवस जातात ते डोळं कापसाला जाते, डोळं फुगण्यासाठी.
फुगण्यासाठी. हम्म, हम्म, हम्म.
आता हे बघितलं तर तुम्ही डोळं फुगण्याचं हे तीन सुरुवातीचं जे जास्त कालावधी तो तीन चार दिवसाचा कालावधी असतो.
हो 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 हो.
तर ह्या कालावधीत म्हणजे आता छाटणी केल्यानंतर आपण काय काय केलं जातं ह्याला, म्हणजे सुरुवातीला आपण आता बघितलं तर शेणखत भरून घेतला.
हम्म, हम्म. हो,
शेणखत भरल्यानंतर सुरुवातीला आपण जी गरज असते ते बेड चाळल्यानंतर शेणखत भरल्यानंतर जी मुळीची गरज असते, तर मुळीला आपण आपण बघितलं की रामाट्रेकचं व्याममॅक्स मायक्रोरायझा, त्याबरोबर तुम्ही आपण सुरुवातीला बायोक्रांती देऊ शकता, बायोक्रांती आणि व्याममॅक्स.
बरोबर. हम्म. हो, फॉस
आणि आता बघायला गेलं तर सुरुवातीला आपण आता फ जे आता आलेत म्हणजे जमिनीला जी गरज, आता जे रासायनिक खताचा जास्त वापर करून जमिनीतले जे जे बॅक्टेरिया आहेत, म्हणजे समजा तुमचे पोटॅश बॅक्टेरिया असू द्या किंवा नत्रचे बॅक्टेरिया असू द्या किंवा फॉस्फरस बॅक्टेरिया किंवा झिंक बॅ बॅक्टेरिया असू द्या किंवा तुमचे सूक्ष्म अन्नद्रव्य बॅक्टेरिया, हे कमी प्रमाण कमी झालेलं आहे.
फॉस्फरी पण देऊ शकतो. हम्म. हो. हम्म. हो
म्हणजे आपटेक क्षमता आता बस बरेच जण शेतकरी बेसल डोस टाकतात पण ते आपटेक होत नाही किंवा रिझल्ट भेटत नाही म्हणतात.
हो.
किंवा एखादा प्रोडक्ट सोडले किंवा एखादा खत टाकलं, बेसल डोस टाकले किंवा एखादं वॉटर सोल्युबल बॅग सोडले पण मला रिझल्टच भेटत नाही.
हम्म, हम्म.
ह्याला कारण असं असू शकतं की तुमच्यात जो तुम्ही वॉटर जो घटक सोडलेला आहे त्याला अपटेक करणारे जे बॅक्टेरिया असतात मुळीला पोचवणे, ते बॅक्टेरियाचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हम्म, हम्म.
तर हां, ह्या गोष्टीचा विचार करून आता बरेच जण म्हणजे प्रॉब्लेम असतो जमिनीवर.
कमतरता जाणवते. हम्म.
जमीन आता कशी असते, सगळीकडे जमिनीचा प्रकार एकसारखा नसतो, ब हां हलकी भारी जमीन असते.
हलकी, भारी, मध्यम. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामुळे काय झालेलं आहे त्याच्यावर विचार करून म्हणजे म्हणजे आपण जे रामाट्रेकनं जो एक रिव्ह्यू काढलेला आहे मार्केटमध्ये फिरून की रिझल्ट भेटणं न भेटणं किंवा मी द्राक्ष लावले पण मला मनासारखं त्याच्यासारखं मला हे होत नाही, माझं उत्पन्न निघत नाही किंवा शेजारचा माझा आवरेज जास्त काढतोय, मला मी त्याच्यासारखंच काम करतोय पण माझ्या रानात जास्त आवरेज भेटत नाही, त्याची द्राक्षेचा घड चांगला पडतोय, माझ्या द्राक्षेचा घड कमी पडतंय.
हम्म, हम्म. उत्पन्न कमी येतंय. हम्म, हम्म, हम्म. हो, कमी पडतंय.
ह्याला एकच कारण आहे की तुमच्या जमिनीतला जो ऑर्गॅनिक कार्बन किंवा जमिनीच्या जमिनीतलं जे बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियाचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे तुम्ही जे टाकता मस्त तुम्ही खर्च करता सगळं करतो
म्हणजे साध्या सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे तुम्ही देताय सगळं, पण ते झाडाला उचलायचं, हा, ते कमी काम करते ते, आणि त्या कमी झाल्यामुळे वरचा रिझल्ट पाहिजे असा दाखवत नाही.
सगळं देताय पण त्याला उच उचलायचं काम करणारे जे बॅक्टेरिया आहेत ते कमी झालेले आहेत तुमच्या जमिनीतून, पाहिजे येत नाही.
बरोबर आहे ना?
मग ह्याचा विचार करून ह्या सर्व गोष्टींचा विचार करून रामायणने ठरवलं की रामायणने असं प्रोडक्ट काढलेत की तुमचे एन बॅक्टेरिया असून द्या, म्हणजे त्याचं काउंट जर बघायला गेलं तर जवळजवळ अठरा लाख बॅक्टेरिया आहेत एका लिटरमध्ये, त्याचं प्रमाण बघायला गेलं तर एकरी एक लिटर आहे.
हम्म. हो, बरोबर.
म्हणजे तुम्हाला एन बॅक्टेरिया आलेले आहेत, फॉस्फरस बॅक्टेरिया आलेले आहेत आणि potash bacteria K आलेले आहेत, म्हणजे एन पी के बॅक्टेरिया आलेले आहेत, ते पण सेपरेट सेपरेट आले.
एकरी एक litre. P bacteria, K bacteria. हम्म, हम्म, हम्म. हे पण आपण वापरू शकतो ह्याला. बर,
मग आपण सुरुवातीला बघायला गेलं तर आपण मायक्रोराजा मायक्रोराजाबरोबर तुम्ही सुरुवातीला एन बॅक्टेरिया, पोटॅश बॅक्टेरिया आणि फॉस्फरस बॅक्टेरिया देऊ शकता, देऊ शकतो हां आपटेकसाठी.
बरोबर. एन पी के देऊ शकतो आपण अपटेकसाठी तिथून. हम्म.
हे सोडल्या सोडल्यानंतर तुम्हाला मुळीला एक चार पाच दिवसाचा कालावधी जातो.
त्याच्यानंतर हो.
त्यानंतर तुम्हाला जे अवस्था असते तुमच्या तीन चार दिवसात डोळे फुगण्यासाठी, त्या त्या अवस्थेत तुम्ही पहिल्यांदा सुरुवातीला देऊ शकता द्राक्ष स्पेशल, म्हणजे रामायटचं बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल एकरी पाच लिटर, एकरी पाच लिटर, त्याबरोबर रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूटन हे एकरी तुम्ही अडीचशे ग्राम ते पाचशे ग्राम देऊ शकता.
हम्म. बरोबर. द्राक्ष स्पेशल एकरी किती द्यावं लागेल? पाच लिटर एकरी. हा, रूट मॅजिक पाचशे ग्राम एकरी, एक लिटर.
मायक्रोन्यूट्रन तुम्ही एक लिटर देऊ शकता. एक लिटर म्हणजे सफिशियंट आहे, एक लिटर लय झालं ते.
हम्म हम्म हम्म.
ते बघितल्यानंतर तुमचं द्राक्ष स्पेशल दिल्यानंतर तुमचं त्याचं त्याच्यात जो रिझल्ट भेटतो तुम्हाला एकसारखं डोळं म्हणजे म्हणजे सगळं जे पोंगं असतात ते एक लेवलनं पोंगं निघायला चालू होतात.
हां हां हां. हम्म हम्म.
त्यानंतरची जी स्टेज असते तुमचं नवव्या सात ते नऊ म्हणजे पहिल्या दिवसापासून नवव्या दिवसापर्यंत पहिलं पान निघतं.
हो.
आता बघायला गेलं तर तुम्ही हे बघू शकता की तुमचं हे जे सुरुवातीचं हे पहिलं पानं निघायला लागली चालू झालेली ही अवस्था असते.
हम्म हम्म हम्म.
ह्या अवस्थेनंतर तुमचा जो कालावधी असतो ते घड पाडण्याचा म्हणजे समजा साधारणतः बाराव्या दिवशी घड दिसायला चालू होतात, बारा ते तेरा दिवसात
हम्म हम्म. हम्म हम्म. म्हणजे मला काय म्हणायचं सर एकंदर, जसं की आता तुम्ही सांगितलं की बाबा दहा बारा दिवसापर्यंत, पण ह्याच्यामध्ये खालून काय काय द्यायचं केलं, पण आता तुम्ही मला हे सांगा की बाग छाटल्यानंतर डॉर्मिक्स लावल्यानंतर डोळा फुगावा म्हणून एक समान फुटवा यावा म्हणून ह्याच्यासाठी वरून काय देऊ शकता?
केलं वरून का दिवसाला, बरोबर आहे.
हम्म.
वरून तुम्ही आपलं रा तुम्ही बघायला गेलं तर रामाडेचं तुम्हाला रामा मोदक आहे.
हां हां हां.
मोदकनं काय होईल तुमचं झाडातलं विटॅमिन्स मारल्यामुळं घड एक लेवलनं तुम्ही तसं तर बघायला गेलं तर डॉर्मेक्स बरोबर तुम्ही मोदक देऊ शकता.
हो हो हो.
ज्या टायमाला तुम्ही डॉर्मेक्स यूज करता त्या टायमाला तुम्ही मोदक त्यात जर टाकलं तर साधारणतः तुमचं जी काडी तुम्ही पुसली जाते त्याला यूज करू शकता.
हम्म. हम्म. हो, तिथं मोदकचा यूज करू शकतोय.
हां मोदक तुम्ही त्या स्प्रेसाठी तुम्ही बघायला गेलं तर पुन्हा नंतर तुमचं रामा गोल्ड आहे, स्टीम ग्रो आहे.
आणि स्प्रेसाठी जर हां स्टीम ग्रो. हम्म.
रामा गोल्ड तुमचं हा स्टीम ग्रो आहे.
हो,
स्टीम ग्रोनं काय होतं तुमचं एक लेवलनं पो हा डोळं फुगायला चालू होतं, पोंगं बाहेर पडलं
डोळ फुगायला मदत होणार. म्हणजे जेवढं पण डोळा आहे तेवढं जेवढं तुम्ही फुटव्यासाठी औषध घेणार आहे ते न घेता स्टीम ग्रो आणि रामा गोल्डचा जरी वापर केला आणि हे जसं सरांनी सांगितलं की डॉर्मॅक्स सोबत मोदकचा वापर केला तर फुटव्यासाठी बाहेरचं औषध वापरायची गरज पडणार नाही.
होतं. गरज पडत नाही, हां पडत नाही. त्यानंतर ना तुमचं पोंगं कापल्यानंतर तुम्हाला थ्रिप्स आणि दावण्या म्हणा ओढद्या म्हणा त्याचा अटॅक व्हायला चालू होतं, ओढद्याचा होतं.
हां हां. आता सगळ्यात जास्त अटॅक उडद्याचा आहे सर. हां,
त्या अवस्थेत तुम्ही रामाटेकचं बायोनोटर, तुम्हाला बायोनोटरचं आपण सांगितलं की बायोनोटर चिटोसन बायोनोटर असं आहे की तुम्ही सारखं सारखं स्प्रे मारायची गरज नाही.
बायो इन्व्हर्टर. हो, चेटोसनचा प्रोडक्ट. हो,
म्हणजे एकदा स्प्रे मारल्यानंतर दहा ते बारा दिवस तुमचं पंधरा म्हणजे त्यांचं तसं प्रोडक्टचं त्यांनी हे दिलेलं आहे की पंधरा दिवसापर्यंत ते काम करू शकतं, पण साधारणतः आपण धरायचं की दहा दिवसात.
दा काम करणार आहे ते, काम करू शकते.
हां ही इन्व्हर्टरचं फायदा, हे इन्व्हर्टर हे तुमचे काय असतं त्यात ते जे तुमच्या बुरशी आहेत म्हणजे तो हवेतनं जे बुरशे तयार होणार आहेत त्या बुरशीवर कंट्रोल ठेवायचं काम बायोइन्व्हर्टर करते.
दहा दिवसाला एक हात आपला इन्व्हर्टर तर पडलाच पाहिजे. हम्म हम्म हम्म. बरोबर
ते पूर्ण ऑर्गॅनिक आहे, त्यात फक्त तुमचं जे बुरशीवर कंट्रोल ठेवणारे बॅक्टेरिया आहेत, म्हणजे सम बघायला गेलं तर बॅक्टेरियाला बॅक्टेरियाच काम करू शकतं, हे तुम्ही यूज करू शकता.
बरोबर. हो हो हो. म्हणजे एकंदर मित्रांनो, राहुल सरांच्या सांगण्यातनं असं आलं की आता आपण जे शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की माझी बाग छाटल्यानंतर एक समान फुटावी किंवा माझ्या बागेचं अपटॅक चांगलं व्हावं, मी दिलेली सगळी खतं लागू व्हावी, हे जेवढं त्यांनी सांगितलं आता तेवढं जर तुम्ही केलं, जसं की सरांनी सांगितलं खालनं फॉस्फरिक असेल, त्यानंतर आपण अजून खालनं वामॅक्स, बायोक्रांती, बॅक्टेरियाचे
हां लागू आहे. फॉस्फरिक ॲसिड तुम्ही फक्त सुरुवातीला सुरुवातीला तुम्हाला गरज असते ती बॅक्टेरियाची. सुरुवातीला तुमचं बॅक्टेरियामध्ये गेलं की तुम्हाला म्हणजे आपटेक फास्ट चालू होतं आहे, बाग फुटण्यासाठी बॅक्टेरिया गरज सोडू शकता.
अपटॅक चालू झालं, म्हणजे फास्ट बाग फुटण्यासाठी तुम्हाला सगळ्यात एन पी केच्या बॅक्टेरिया तुम्ही सोडू शकता. त्याच्यानंतर तुम्ही वर्ण मोदकचा डॉर्मॅक्समध्ये वापर करू शकता आणि स्प्रेला स्टीम ग्रो आणि रामागोल्ड वापरू शकता.
मोदकचा डॉर्मेक्समध्ये वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा स्टीम ग्रो रामागडचा यूज करू शकता.
बरोबर. आता हे तुमच्या बागेचं फुटवा व्हाय झाला, फुटवा झाल्यानंतर पानं निघायला लागले सर,
आणि सुरुवातीला पुन्हा तुम्ही ह्याच्यामध्ये बी पोंग्यामध्ये थ्रिपचा अटॅक जास्त राहतो, त्यामध्ये तुम्ही लोहा किंग बी यूज करू शकता.
लोहा किंग.
बायोनोटर बरोबर तुम्ही लोहा किंग यूज करू शकता.
बरोबर.
आता मला सांगा सर की ही जी पानं निघालीत ह्या पानानंतर आता निघणार घड, बरोबर आहे ना?
घड म्हणजे तुमचं साधारणतः बारा बारा दिवस जाते कालावधी, बारा दिवसापासून तुम्हाला घड दिसायला चालू होतात.
घड निघण्यासाठी सगळ्यात जास्त काम काय करणार? हो हो
त्या अवस्थेत तुम्ही रामाटेकचं स्टीम ग्रो रामा मॅजिक यूज करू शकता आणि त्या अवस्थेतच तुम्ही रामाटेकचं आर्थोसिलिक ॲसिड पण यूज करू शकता.
हो बरोबर.
जे काय आहे की ते त्यामुळे तुमची पानाची कॅनोपी म्हणा, झाडातला स्ट्रेस म्हणा, जे तुमच्या झाडाचा प्रकाश संश्लेषण आहे ते वाढल्यामुळे अन्नद्रव्य फास्ट तयार होतात, त्यामुळे तेवढ्याच पटीनं घड तुमचं बाहेर पडायला मदत होते.
हो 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 बरोबर.
आणि त्या अवस्थेत सुद्धा तुम्ही हे करू शकता.
आता हम्म
खालनं बघायला गेलं तर ड्रिपमधनं ॲप्लिकेशन त्या अवस्थेत तुम्हाला बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल हे सगळ्यात भारी काम करतं आहे.
हो बरोबर.
त्याबरोबर तुम्ही रोडोक्यो देऊ शकता, कारण सुरुवातीला तुमचं गरज असते ते नत्र, थोडं नत्र, त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश, जास्त पोटॅशची गरज असते.
हो पोटॅश बरोबर.
मग त्या अवस्थेत तुम्ही द्राक्ष स्पेशल बरोबर रोडोके देऊ शकता. रोडोके हे असं आहे की ती झाड तुमच्या झाडातलं हां जास्त करून पोटॅशियमची लेवल वाढवण्यासाठी रोडोकेचा यूज करू शकता.
घड बाहेर पडायला मदत करेल चांगले. बरोबर. आता मला सांगा सर की जसं की आता ही बाग फुटली बरोबर ना, ह्या बागेवरती जी आता घडाचा विषय झाला बरोबर, घड तर निघतील चांगले आता हे सांगितलेलं औषधानं, पण मला सांगा की आता ही जी पानं आहे ती ह्या पानांची आपल्याला काळोखी लांबी रुंदी वाढवायची, त्यासाठी काय देऊ शकता?
बरं, तेच तुम्हाला सांगितलं की आर्थसिलिक ॲसिड झालं.
आर्थोसिलिक ॲसिड.
आर्थसिलिकना तुमचं जे सिलिकॉनचं असल्यामुळे पानं बी पसरतात, घडाची तुमची घड बी स्ट्रॉंग निघतात, घडाला बी काळोखी येते आणि तुमच्या झाडातलं प्रकाश संश्लेषण बी वाढवते.
हां हम्म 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 हो
त्या अवस्थेत पुन्हा नंतर ना तुम्ही विटॅमिन्स गरज असते, विटॅमिन्समध्ये तुम्ही बघायला गेलं तर स्वीट मोदक यूज करू शकता.
परत एकदा. हम्म
हां, त्या अवस्थेत मोदक वाढले घडाला काळोखी बी जास्त येते, घड बी लांबतात आणि तुम्ही स्टीम ग्रो रामायुगचा रामाय मॅजिकचा उपयोग करू शकता.
हो आता मला सांगा सर की जसं की आता तुम्ही मला औषधाची माहिती सांगितली, पण मला सांगा की आता जो शेतकऱ्यांचा विषय आहे की बाबा सर तुमचं सगळं प्रोडक्शन चांगलं आहे पण हे आम्हाला परवडेल का, तर मला एवढं सांगा सर की प्रत्येक किती दिवसांना खालनं स्प्रे द्यायचा आणि आपला डोस द्यायचा आणि वरून किती दिवसांना स्प्रे द्यायचा?
परवडायला म्हणजे हां खाल्लं तुम्हाला सांगू आता तो सुरुवातीला तुम्ही छाटणी केल्या केल्या तुम्हाला पहिल्यांदा व्यामॅक्स आणि बॅक्टेरिया हे खालनं सोडायचे, एन पी बॅक्टेरिया सोडा.
हां एन पी केच्या बॅक्टेरिया.
त्या झाल्यानंतर तुम्हाला बायोसमृद्धी, रूट मॅजिक आणि मायक्रोन्यूट्रन द्यायचं.
हां बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल.
हां हां ती अवस्था तुमचं बायोसमृद्धी दहा दिवस काम करते.
हां बरोबर
दहा दिवस म्हणजे तुमचं आलं बाराव्या दिवशी तुम्ही घड बाहेर पडाल.
बरोबर.
पुन्हा नंतर ना तुम्ही काय करायचं, हां बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल रूट मॅजिक आणि त्याबरोबर रोडोके द्यायचं.
दहा दिवसानंतर. हां रूट म्हणजे रोड ओके द्यायचं घड बाहेर पडताना आता म्हणजे या अवस्थेमध्ये.
हां त्यानं काय होतं, हां घड बाहेर पडणार, त्यानं त्या काय होतं, हां घड जिराचं प्रमाण कमी राहते आणि घड फास्टमध्ये बाहेर पडायला चालू होतं.
बरं, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये थोडा थोडा कुठं पाऊस पडतोय कुठं नाही, पण घड जिरू नये म्हणून आपल्याकडे स्पेशल प्रोडक्ट कोणता आहे?
घड जिरणे म्हणजे ते बघायला गेलं तर घड जिरण्यासाठी तुमची काय घड कुठं जिरतं हे पहिल्यांदा महत्त्वाचं आहे.
हां हां बरोबर.
घड जिरणे म्हणजे असं म्हणायला गेलं तर खरंच कुठलंच मॉलिकल नाही.
हम्म हम्म
जर तुमची काडी जर परिपक्व असेल, काडी जर मॅच्युरिटी असेल तर तुमचं घड हे ऑटोमॅटिक पडतं.
हम्म हो म्हणजे जिरण्याचा प्रश्नच नाही,
पण ह्याला हां ह्याला गरज जर तुमच्या काड्या जर परिपक्व नसलेल्या किंवा तुमची काडी नेहमी पिकलेली नेहमी क कमकुवत आहे तर त्या टायमाला तुम्हाला जिथं पिकले तिथं तुमचं घड निघणार, जिथं पिकले सपोर्टिव्ह गरज म्हणलं तर तुम्हाला त्याला सुरुवातीला मी सांगितलं की तुम्हाला रेस्ट पिरियडमध्ये रोड ओके, मग तुमची काडी पिकवायची असेल, स्ट्रॉंग करायची असेल तर तुम्हाला रेस्ट पिरियडमध्ये हे प्रोडक्ट वापरणे गरजेचं आहे.
नसतील कमकुवत असेल हम्म घड जिरणार, पण त्याला RamaAgrotech सपोर्टिव्ह कसं करेल? हो बरोबर.
हां
आता ते झालं सर, पण तरी पण काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सर आमची काडी अर्धी पिकली असेल किंवा पिकली असेल नसेल तर आपण आर एन डी बायोसमृद्धीचा वापर करू शकतो का?
पोटॅश पिकले असेल आर एन डी नाही, तसं बघायला गेलं तर आर एन डी नाही तर तुम्ही पोटॅश म्हणजे तुमचं जर घड जिरुनी म्हणून गरजे असतं का, घड जिरतं ते कधी, जर समजा तुम्ही ऑगस्टमध्ये बाग बाग धरले, ऑगस्टपर्यंत पावसाचं प्रमाण जास्त असतं, म्हणजे तुमचा तो कालावधी असतो फ्लावरिंगपर्यंत तो पूर्ण पावसाळ्यात असतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो.
त्या टायमाला तुमची रोगराई जास्त असते, घड जिराचं प्रमाण जास्त असते. मग पाऊस पडल्यानंतर झाडातलं ना नत्र वाढतंय, नत्र वाढल्यामुळे घड जिराचं प्रमाण जास्त राहतंय.
हम्म, हम्म, हम्म.
त्या टायमाला तुम्ही बागेवर तुम्ही वर्ण स्प्रेला रोडके म्हणजे तुम्ही पोटॅश वापरू शकता, आर एन डी समृद्धी वापरू शकता.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
ते प्रोडक्ट जर वापरले तर खालून तुम्ही द्राक्ष स्पेशल रोडके वापरू शकता. तुम्ही पुन्हा त्या टायमाला तुमचं नत्रचा बॅक्टेरिया न देता फॉस्फरसच्या बॅक्टेरिया आणि पोटॅशच्या बॅक्टेरिया सोडू शकता.
बरोबर.
तुम्ही खालनं बायोसृष्टी वापरू शकता. बायोसृष्टी वापरल्यामुळे पोटॅश नत आणि वरचं ना जे जे झाडातलं नायट्रोजन आहे ते न्यूट्रल करू शकते.
न्यूट्रल करू शकता,
मग त्या अवस्थ त्या अवस्थेत वापरल्यानंतर तुम्हाला ते तुम्ही त्या शेतकऱ्याला घड आपण जिरण्यापासून बाहेर काढू शकतो.
बाहेर काढू शकता. तर
म्हणजे एक ह्याच्यातला एक पॉईंट आहे की घड जिरतं तर कधी आणि घड जिराला कारणीभूत काय आहे, कुठलं वातावरण आहे, ते एवढं डिपेंड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता मी काय सांगितलं तुम्हाला की घड जिराचं प्रमाण ऑगस्टमध्ये झाल्यानंतर पावसाचं वातावरण झालं तर अतिरिक्त जर तुमच्या झाडातला नायट्रोजन वाढलं तर घड जिराचं प्रमाण जास्त राहते.
बरोबर आहे. घड जिरू शकता. हम्म, हम्म, हम्म.
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
नाही बरोबर आहे. आता राहुल सरांनी सांगितल्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही काडी जर स्ट्रॉंग केली तर घड जिरणे हा विषयच राहणार नाही.
हां, कारण कारण बरेच आता आता हे तर सांगायचं झालं तर आपण असं तसं करा, कारण बरेच लोक असे म्हणजे असं की कुठलं मॉलिक्युल मी तुम्हाला ह्याचं रिझन पाहिजे मग महत्त्वाचं का जिरला ही जर तुम्हाला हां हां जिरला हे महत्त्वाचं असेल तर मग त्या टायमाला आपण आपण जे बोलले ना ते यूज करू शकतात.
हम्म, हम्म. का जिरला? हम्म. म्हणजे काडी पक्व नसल्यामुळं जिरला. हम्म. हम्म. बरोबर.
जर तुम्ही पहिल्यांदाच तुम्ही जर ते करू शकत नसाल तर तुम्ही पुन्हा घड जिरल्या म्हणून जर तुम्ही हे करत असाल तर ते होऊ शकत नाही.
हो मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले की बाग म्हणजे फळ छाटणी, त्यानंतर डॉर्मॅक्स लावल्यानंतर मोदकचा वापर असेल किंवा खालनं दिलेला डोस असेल, वरून दिलेला डोस असेल, तर मला सांगा सर की एकंदर म्हणजे तुमच्या सगळ्या म्हणण्यात नाही येतं की दहा दिवसाला आपला खालचा डोस येतोय आणि स्प्रे किती दिवसाला येतोय?
हम्म. हम्म, दहा दिवस सुरुवातीचं स्प्रे स्टेजनुसार राहते. सुरुवातीला तुम्हाला पहिला स्प्रे झाला तर नंतर तुमचं प नवव्या दिवसापर्यंत स्प्रे चालतंय, पोंगा बाहेर पडला.
हम्म. हो. हम्म.
पुन्हा सात दिवसांना तुम्ही वर्ण स्प्रे मारू शकता, मोदकचा मारू शकता, स्टीम करून रामायणाचा वापरू शकता. हे तीन प्रोडक्ट वापरले तुमचं घड एक लेवलनं बाहेर पडू शकतात.
बाहेर पडणार.
पुन्हा त्यानंतर तुम्ही समृद्धी आर एन डी मारू शकता.
हो.
समृद्धी आर एन डीनं घडाचा स्ट्रोक जास्त राहतोय आणि घडाला काळोखी मेंटेन राहते आणि घड दिसायला तुम्हाला अट्रॅक्शन आकर्षक दिसतात.
हम्म. बरोबर बरोबर. तर काय हरकत नाही मित्रांनो, आता आपण आपण ह्या एपिसोडमध्ये बघितलं की आपले फळ छाटणी व फळ छाटणीला येणाऱ्या समस्या त्या आपण कशा दूर करू शकतो.
समस्या बघितल्या
तर आता एकंदर म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की छाटणी घेताना काडी तयार ठेवा आणि तयार काडी जरी असली तरी चांगली फुटवा व्हावा, चांगला घड निघावा, ह्याच्यासाठी सरांनी सांगितलेल्या औषधाचा आपण त्यामध्ये वापर करू शकतो.
म्हणजे आपण एक आता तुम्ही विचारलं ते आपण बघितलं की म्हणजे अवस्था बघितली की घडजिरामध्ये आपण ते यूज करू शक म्हणजे वापरू शकतोय.
हम्म.
म्हणजे घडजिराला तुम्हाला नायट्रोजनचं आपण तिथं सांगितलं कुठलं कुठलं प्रोडक्ट आहे, त्या अवस्थेत जर शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले तर हंड्रेड पर्सेंट त्यांचं घड जिरण्यापासून ती बाग वाचू शकते.
बरोबर. हो. वाचू शकते.
हां, आता ह्यानंतर जर बघितलं नंतर आपण बारा दिवसानंतर घड बाहेर पडायला चालू झालं तर साधारणतः घड बाहेर पडल्यानंतर बाग सेटिंग व्हायला तीस दिवसाचा कालावधी जातो.
हो. हम्म, हम्म, हम्म.
त्या अवस्थेत तुमचं आता घड बाहेर पडल्यानंतर तुमचं घड पडल्यानंतर त्याचं फ्लावरिंग उमलायचं असतं.
बरोबर.
फ्लावरिंग उमलायला त्याचा तर कालावधी जाते. त्या अवस्थेत तुम्ही खालनं दहा दिवसाला पुन्हा बायोसमृद्धी द्राक्ष स्पेशल देऊ शकता, रूट मॅजिक देऊ शकता, मायक्रोन्यूटन देऊ शकता, हां देऊ शकता.
द्राक्ष स्पेशल सोडू शकता, रूट मॅजिक मायक्रोटन देऊ शकता. बरोबर बरोबर.
तुमचे बॅक्टेरिया महिन्याला तुम्ही खा खालून देऊ शकता.
आणि स्प्रेसाठी
वरनं तुम्ही सायझरचा स्प्रे देऊ शकता, रामा सायझर आमा R N D.
सायझरचा स्प्रे, Rama सायझरचा काय फायदा होऊ शकतो सर?
रामा सायझरनं काय होतं, तुमचं घडचा स्ट्रोक वाढवण्यासाठी, म्हणजे घडाला स्ट्रोक देण्यासाठी काम त्याचं सगळ्यात जे हां चालेल चालेल जेल पाकळ्या राबवण्यासाठी
हम्म, हम्म. म्हणजे एकंदर ऑर्गॅनिक मधला जी ए म्हणलं तर चालेल, हम्म? पाकळ्या लांबवण्यासाठी, गड मोठा करण्यासाठी आपण ऑर्गॅनिक मधला जी ए म्हणलं तर रामा सायझरचा वापर करू शकतो.
वापर करू शकतो.
किती मिलियन वापर करू शकतो?
अडीच मिली लिटरला अडीच मिली आपण वापरू शकतो.
अडीच मिलियन. एक लिटर पाण्याला अडीच एम एल पर्यंत आपण रामा सायझर वापरू शकतो, बरोबर आहे ना? बरं, आता हे सगळं केलं आपण, ठीक आहे. तर एकंदर ह्या म्हणजे शेतकऱ्यांचा खर्च किती होईल किंवा बाकीचा खर्चाचा आणि ह्या खर्चाचा विषय घेतला तर
खर्चाचं बघायला गेलं तर तुम्ही खर्च कमी राहते पण रिझल्ट आउटपुट जास्त राहते, जास्त राहते.
आउटपुट जास्त राहते. म्हणजे आता एवढं वातावरण
आता बा हां असं आता बरेच शेतकरी असं आहेत की की बाकीचं कुठल्या वॉटर सोलर राहतात, बायोसमृद्ध द्राक्ष स्पेशल आणि हे मी जे सांगितले घटक वापरून फ्लावरिंग सेटिंगपर्यंत बाग काढू शकतात.
म्हणजे एकंदर साठ दिवसापर्यंत तुम्ही हे दहा दिवसाचं शेड्यूल वापरू शकताय.
हां
रूट मॅजिक असेल, फॉस्फरिक असेल, रामा मॅक्स असेल, बायोक्रांती असेल, एन पी के बॅक्टेरिया असतील, द्राक्ष स्पेशल असेल, म्हणजे अशा मायक्रोन्यूटन दिलंच पाहिजे.
असेल बॅक्टेरिया असेल, एन पी के बॅक्टेरिया हे तुम्ही महिन्याला कंपल्सरी दिले तरी सगळ्यात उत्तम. हां सगळ्यात उत्तम.
आणि हे जर दहा दहा दिवसाला करत, हो बरोबर आहे,
कारण द्राक्ष बघायला गेलं तर चार महिन्याचं पीक आहे, एकशे वीस दिवसाचं पीक आहे आणि हे द्राक्ष पीक हे स्टेजनुसार चालते, दिवसावर चालते.
हो हो हो
मग त्या अवस्थेत तुम्ही महिन्याला जर तुम्ही एन पी के बॅक्टेरिया दिल्या, एन पी म्हणजे ज्या अवस्थेत जे घटक जे बॅक्टेरिया लागणार ते बॅक्टेरिया जर तुम्ही सोडल्या तर तुमच्या जमिनीचं ते जे सोडता ते औषधं किंवा तुम्ही जे टाकलेलं आहे ते उचलून देऊन तुमचं झाड आउटपुट तुम्हाला रिझल्ट फास्ट भेटतात.
हम्म हम्म बरोबर बरोबर. आणि जरी काय मित्रांनो तुमच्या शंका असतील, कुशंका असतील, काय अडचण असेल तर तुम्ही आमच्या अवश्य हक्कानं Rama Agrotech YouTube चॅनलवरती तुम्ही हक्कानं कमेंट करा आणि आम्हाला सांगा की तिथं तुमच्या प्रश्नाचं निरसन शंभर टक्के केलं जाईल. दिलेली माहिती तुम्हाला पटते का नाही पटत हे पण सांगा. म्हणजे आमच्यात जरी काय बदल करायचा असेल तर आम्ही करून घेऊ. आमच्याकडनं तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त चांगली माहिती देता येईल ह्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आम्ही या एपिसोडमध्ये एवढीच तुम्हाला माहिती सांगतो. तुम्ही जर या औषधाचा वेळेवरती आणि चांगला वापर केला तर कमी खर्चामध्ये चांगली शेती येईल. वातावरण खराब झाले, पाऊसकाळ भरपूर झाला आहे, शेतकऱ्याचं नुकसान भरपूर आहे. अजून जर नुकसान करून घ्यायचं नसेल तर कमी खर्चामध्ये रामा ॲग्रोटेकचं नियोजन तुम्ही करू शकता, बरोबर?
वापरून बघायला काय अडचण नाही, कारण तुम्हाला वापरल्यानंतर कळेल त्याचा रिझल्ट कसा आहे.
हां, म्हणजे तुम्ही
तर आता तुम्ही बघता मार्केटमधल्या तुम्ही हां बॅक्टेरिया बघा म्हणा बघा आता आता रामायण एक नवीन पाऊल उचलते बॅक्टेरियासाठी, म्हणजे जी गरज हां गरज जी जमिनीची गरज बघून आपण ते उचललेलं फ्लावर आहे पाऊल आहे.
हां ह्या सीझनमध्ये तुम्ही Rama Agrotech वापरू शकता. हो हो, एन पी केच्या बॅक्टेरिया उचललेला आहे.
तर शेतकऱ्यांना मला नाही वाटत की कुठल्या अडचणी येतील किंवा जमिनीला कुठला अपटेक आला, म्हणजे तुमचं ह्याचे चुनखडीचं रान असून द्या किंवा करलाचं रान असून द्या, जिथं अपटेकला प्रॉब्लेम येतोय तिथं हे बॅक्टेरिया त्यांना शंभर टक्के चांगलं काम करणार,
हो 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 बरोबर बरोबर. कसल्याही प्रकारचं रान असेल तर ह्या पद्धतीने जर तुम्ही गेला तर तुमचं नुकसान होणार नाही आणि तुमचं बजेट कमी राहील, उत्पन्न भरपूर राहील, बरोबर?
चांगलं काम करणार. आता तसं बघ बघायला गेलं तर द्राक्षे जे शेतकरी आहेत ते एन पी केवर जास्त वॉटर सोलेवर जास्त जोर देतात.
हम्म
तर मला वाटत नाही की आता एन पी केकडे बघायला गेलं तर खर्चाचं प्रमाण जास्त वाटतं.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म
आता सुरुवातीला बघायला गेलं तर आपल्याला लागतंय एकोणीस एकोणीस लागतंय आता जे शेतकऱ्याच्या बद्दल.
बरोबर.
एकोणीस एकोणीस नंतर त्यांना बारा एक्सेल लागते, तेरा झिरो पंचेचाळीस लागते.
हम्म. बरोबर.
ह्या तीन ग्रेडला आपण काय देतोय, आपण ती पण सोडू शकतो.
हम्म.
पण सोडायला काय अडचण आहे. रामाडेटचं एकोणीस एकोणीस एकोण आहे, बारा एक्स आहे, तेरा झिरो पंचेचाळीस पण आहे.
तेरा चाळीस बी आहे, तेरा चाळीस
हां, ज्या शेतकरी आता ज्याच्या त्यानुसार शेतकऱ्याला समजा एखादी सवय लागली असेल तर वॉटर सोलेबलची ते पण आहे आपल्याकडे, मग ते पण सुरुवात आहे.
ते पण आपल्याकडे आहे. हम्म. आणि द्राक्ष स्पेशल पण आहे.
मग तसं द्राक्ष स्पेशल पण आहे,
बरं मला सांगा सर, द्राक्ष स्पेशल दिलं तर हे द्यायची गरज आहे का?
द्यायची गरज पडत नाही, नाही पडत, मग गरज नाही.
नाही पडत. आणि जर ते दिलं तर द्राक्ष स्पेशल, म्हणजे तुम्ही दोन्हीपैकी कोणतंही एक करू शकता.
कुठलं बी यूज करू, हां कुठलं बी करू शकता, हं खर्च करायची गरज नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे डबल खर्च करायची गरज नाही.
आता तुम्हाला मग तुम्ही तुम्ही रामायणचं एकोणीस एकोणीस बी वापरता, बारा एकसष्ट वापरता, तेरा झिरो पंचेचाळीस बी वापरता, तेरा चाळीस चाळीस, हां गरज नाही.
शेतकऱ्यांना असं वाटायचं की ते पण आणि हे पण करावं लागेल काय, तर द्राक्ष स्पेशलची गरज नाही. आणि हे सगळं कॅन्सल केलं तर द्राक्ष स्पेशल.
हां तर मग द्राक्ष स्पेशल सगळ्यात भारी काम द्राक्ष स्पेशल आहे,
बरं ह्या दोन्हीतलं परवडेबल कुठला शेतकऱ्याला? द्राक्ष स्पेशल. मित्रांनो तुम्ही अवश्य ह्या वेळेस द्राक्ष स्पेशलचा वापर करा आणि त्याचा खात्रीशीर रिझल्टच घ्या, बरोबर ना?
खात्रीशीर रिझल्ट आहे. खात्री रिझल्ट म्हणजे बघायला तुम्हाला गेलं तर जे बागा असतात तुम्हाला सोडल्यानंतर जास्त थोडं कालावधी लागतं, हे सोडल्यानंतर तुम्हाला चोवीस तासात रिझल्ट होतो.
बरोबर बरोबर. तर राहुल सर एकदम छान पद्धतीनं हो फास्ट रिझल्ट दाखवते.
कारण द्राक्ष बघायला गेलं तर वेलवर्गीय पीक आहे, आपटेक क्षमता जास्त असते आणि रिझल्ट फास्ट रिझल्ट टाकून, कारण कमी कालावधीतलं पीक आहे.
हम्म, हम्म, बरोबर बरोबर.
मग फळमध्ये बघायला गेलं तर चार महिन्यात पीक आहे.
अतिशय उत्कृष्ट राहुल सरांनी माहिती दिली मित्रांनो. आणि हे आमचं जे चाललंय, जरी ह्यात काय चुकलं वाकलं असेल तर तुम्ही समजून घ्या, आम्ही आमच्यात पण सुधारणा करत जाऊ. आणि तुमची जर काही शंका कुशंका असेल तरी सांगत चला. असंच करत आपण पुढचा एपिसोड घेणार आहे मित्रांनो.
सांगण्याचं कारण म्हणायला गेलं तर आता आपण ह्याच्यातमध्ये आपण दिवसावर सांगितलेलं आहे. मग आता बऱ्याच जणांना शेतकऱ्याला जर पर्सनली काय विचारायचं असेल की बाबा माझा ह्याला अवस्था असेल तर ते कमेंट करू शकतात की त्या कमेंटमध्ये आपण हां कमेंटमध्ये आपण त्याला रिप सांगू शकतो की ह्या अवस्थेमध्ये तुम्ही हे वापरा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. विचारू शकता. बरोबर.
आता आपण सांगताना सांगितले तसे आपण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सुरुवातीला आपण पहिल्यांदा बघितलं, आपण पोंग्यापासून सांगितलं, पोंग्यात काय द्यायला पाहिजे ते सांगितलं, आपण पोंग्यात कुठलं रोग येतात, काय करतात, घड कसं बाहेर पडते ते सांगितले, घड जिरायला काय कारणीभूत आहे, वातावरण कुठलं काय कसं नायट्रोजन वाढलं घर जिरतं आहे, काय कारणामुळे घर जिरतात हे पण सांगितलं आपण.
हो हो हो. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्या अवस्थेत आपण कुठले प्रोडक्ट वापरतो त्याची पण डिटेल आहे.
त्याची काळजी कशी घ्यायची ते पण सांगितली.
जरी हे सांगताना जर काही समजा चूक बोल झाली म्हणजे काय समजलं जर नसेल तर तुम्ही पर्सनली हां म्हणजे कुठलं प्रोडक्ट, आता रोडोके रोडोके आता बऱ्याच शेतकऱ्यांना रोडोके म्हणजे माहीत नाही.
चूक चूक भूल झाली असेल किंवा परत विचारू शकता अजून. हो माहीतच नाही.
हां रोडोके बघायला गेलं तर तुमचा ऑर्गॅनिक पोटॅश आहे, म्हणजे बघायला गेलं तर रोडोके मारल्यानंतर तुमच्या झाडातला एक नत्र करून फास्टमध्ये पोटॅश लेवल वाढायचं असेल तर रोडोके यूज करू शकता.
हां. हम्म.
हे तुम्हाला जर प्रोडक्टविषयी जे कुठली शंका असेल का असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता किंवा कस्टमर केअरला कॉल करून तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता.
बिनधास्त विचारू शकता. आणि आमचा हा आजचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला अवश्य कळवा.
अवश्य हां.
एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय Rama Agrotech.